तर नमस्कार फ्रेंड्स, तर तुमचं गुड्डे बिस्किट या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर ते फक्त खास महिलांसाठी माहिती सांगणार आहे. तर एखाद्या महिलांचं पिरियड्समध्ये पोट दुखत असेल किंवा इतर वेळेला कोणत्याही कारणास्तव पोट चमकत असेल कुठल्याही ठिकाणी, तर त्यासाठी कुठली गोळी घ्यावी, डॉक्टरकडे जायची गरज नाही, कोणती गोळी घ्यावी हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला बघूया आपण. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हो का, हे मेफ्टाल स्पास ही एक गोळी आहे. तर ही मेफ्टाल स्पास ही फक्त पिरियड्समध्ये न जमता इतर वेळेला बी पोट चमकलं. आता माझंच उदाहरण घ्या, मला अँड्रोमॅट्रिक सिस्टचा प्रॉब्लेम आहे. अँड्रोमॅट्रिक सिस्टचा प्रॉब्लेम असल्यामुळं पोट माझं कधीही चमकतं, त्यामुळं पण मी ही गोळी खाते. आणि जेव्हा माझं लग्नाच्या आधी पोट दुखत होतं तर मी कुठल्याही डॉक्टरकडे गेले तर हे बघू शकता, हे मेफ्टाल स्पास हो काय असे आहे. आणि याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तर हे मेफ्टॉल पासच मला एम एम एस डॉक्टरनं स्त्रीरोगतज्ञ दिलेली आहे बऱ्याच वर्षापूर्वी लग्नाच्या आधी. का तर माझं पोट पिरियड्स आले खूप दुखायचं, भरपूर दुखायचं, त्याचे गणनाच केला जाणार नाही एवढं पोट दुखत होतं. तर त्यासाठी ही पोटदुखीसाठी पिरियड्समध्ये पण उपयोगाला येते. मग ज्यांना अँड्रोमॅट्रिक सिस्टचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण घेतली तरी चालतं, डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. तुम्ही बिनधास्त डोळे झाकून ही गोळी खाऊ शकता. आणि यात तुम्हाला विचार येत असेल तर ह्या गोळीवर हे गुड्डी नाव का लिहिलं आहे, तर हे माझ्या पप्पांनी त्यांना गोळ्या आणायला सांगितल्या होत्या, तेव्हाही त्यांनी माझ्या गोळ्या आहेत ओळखा येण्यासाठी नाव लिहिलेलं आहे. तर त्यांनी शेवटी जाता जाता हे लेकीसाठी गोळ्या घेतलेल्या आहेत, आज ते राहिलेले नाही आहेत. याची प्राईज आहे पन्नास रुपये गोळ्यांची, जास्त काही प्राईज नाही. आणि ज्या वेळेला मला पिरियड्स यायची नवीन नवीन जेव्हा सुरुवातीला, तर त्यावेळेला मला समजत नव्हतं की कशाने दुखतं आहे माझं पोट, कशामुळं दुखतं आहे. समजू लागलं की बाबा मी एका डॉक्टरला दाखवलं स्त्रीरोगतज्ञ, तर त्यांनी सांगितलं की पिशवीचं तोंड छोटं असल्यामुळं तुमच्या पोटात दुखतं, ज्या वेळेला तुमचं लग्न होईल त्यावेळेस तुमचं पोट दुखायचं राहील, असं प्रत्येक डॉक्टर सांगायचे. आणि प्रत्येक वेळा पिरियड आले की माझं हेच दुखणं असायचं, मला खूप भरपूर पोटात दुखायचं. मग मी तुडवून घ्यायचे किंवा हे असं कुठल्याही डॉक्टरला दाखवायचे, गोळ्या खायचे. आणि त्यावेळी मला पिरियड पोटच दुखत नव्हतं तर जुलाब पण व्हायचे, घाम यायचा, असे बरेच प्रकार होत होते. तर मग मी एका स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरला दाखवलं आणि त्यांचा मला पहिल्यांदाच गुण आला. मेफ्टाल स्पास ही पण गोळी दिली, एक सॅक्लोसेट म्हणून एक टॉनिक आहे ते एक दिलं होतं त्यांनी. जे मला घाम येत होता ते घाम येणं हे बरंच गोष्टी थांबल्या त्यांनी. आणि ते कंटिन्यू सॅक्लोसेट हे औषध कंटिन्यू तीन महिने घ्यायचे आहे कोणाच्या पोटात दुखत असेल तर. मग म्हणतात त्यांनी कं ते राहतं कंटिन्यू तीन महिने घेतल्यावर. तर मी काय कंटिन्यू घेतलं नाही, कारण काय व्हायचं ते तिथं भेटत नव्हतं आयुर्वेदिक औषध असल्यामुळे. मग ते मी उस्मानाबादला दाखवलं होतं त्यावेळेला तिथंच भेटायची ती बॉटल. मग काय व्हायचं, गॅप पडायचा, ते बॉटल संपूपर्यंत असं कधी डोक्यातच आलं नाही की एकदमच तीन आणून ठेवाव्या. तर अशा प्रकारे माझं जी पिरियड्स आल्यानंतर घाम यायचा किंवा मला जुलाब व्हायचे, हे असं बरंच काय काय होत होतं ते माझं त्या सॅक्लोसेट ह्या टॉनिकनं राहिलं. आणि प्रत्येक पिरियड्स आले की मी ही एक टॅबलेट घ्यायची, यांनी घेतली की माझं पोट कमी यायचं, दुखायचं. आणि आता ते बघता बघता मला पुन्हा नंतर लग्नानंतर काही वर्षानंतर अँड्रोमेट्रिक सिस्ट हा प्रॉब्लेम झाला, त्यावर पण ही गोळी उपाय आहे. चला फ्रेंड्स, मी तुम्हाला एक गोळी घेऊन दाखवणार आहे. तर आता मी ही गोळी खाणार आहे, कारण सध्या माझं पोटच चमकायलेलं आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आणि एक माहिती सांगायची राहिली, हे गोळी पिरियड्स आल्यानंतर आपण जेवणानंतर सकाळी एक टॅबलेट घेतली आणि संध्याकाळी एक घेतली तरी चालतं, कधीही तीन टाईम घेतली तरी चालतं एक गोळी, जास्त घ्यायच्या नाहीत. तर याने तुमचं पोट राहू शकतं राहू शकतं म्हणजे मला तर वाटत नाही माझे जेवढं पोट दुखत होतं तेवढं कुणाचं दुखत असेल. ते एवढ्या पोटदुखीवर हे काम करतं म्हणल्यावर हे चांगलं आहे. आणि पिरियड्समध्ये गोळी खाल्ली तरीही चालतं ही, असं काही नाही आहे, मी तर खाल्ल्यात. आणि आता सध्याही माझं पोट चमकायला म्हणजे मी सोनोग्राफी केल्यामुळं, त्यामुळे हे मी टॅबलेट खाल्लेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर बाय फ्रेंड्स.